चांगली असो का वाईट असो, सगळ्या प्रकारच्या बुरशी मारून टाकू शकते, एवढी जबरदस्त कॅपॅसिटी ट्रायकोडर्मा आहे. म्हणून याला सुपर फंगस म्हणले जाते. पण हे ट्रायकोडर्मा कसं आहे, हे सजीव आहे, याला तुम्ही केमिकल संग मिक्स करू शकत नाही, तुम्ही ह्युमिक ॲसिड संग देऊ शकत नाही. लोक ह्युमिक ॲसिड संघ याचा वापर करते, आलं लक्षात? लोक कीटकनाशका संघ याचा वापर करते. काही काही एवढे बाद जर पाहिले जातात कृषी केंद्रावाले बुरशीनाशका संघ देते मिक्स करून घेत नाही. हे स्वतः बुरशी, ट्रायकोडर्मा स्वतः बुरशी, आणि याच्या संघ जर तुम्ही बुरशीनाशक दिलं तर हे बुरशीनाशक हे मारण का सोडून येईल. म्हणजे त्याला काय वाटते की ट्रायकोडर्मा बुरशी, त्याला काय माहिती आहे फक्त ट्रायकोडर्मा हे बुरशीनाशक आहे एवढंच माहिती आहे. म्हणून त्याला काय वाटते हे बुरशीनाशक आहे, ते बुरशीनाशक होऊन गेलं म्हणते आहेच पहिले डोस, अरे डोस नाही तर मरते ना राजा, हे ट्रायकोडर्मा मरते ना, हे बुरशीनाशकासंग जेव्हा तुम्ही देता हे मरून जाते, कारण शेवटी तर हे सजीव आहे ना. हे सुपर फंगस जरी असेल हे बाकीच्या सगळ्या बुरशीले खाते, बुरशीनाशकाले नाही खात. लक्षात आलं का? हे केमिकल हे बुरशीनाशक, केमिकल हे बुरशीनाशक होत, हे केमिकल होतं, हे सजीवाले खाते फक्त सजीव. म्हणजे तुमच्या पिकावर येणारी कोणतीही बुरशी असो, पानातली असो, खोडातली असो, मुळीतली असो, फुलावर येणारी असो किंवा फळावर येणारी असो, हे बुरशी सजीव असते. आणि प्रत्येक सजीव बुरशीला खायचं काम ट्रायकोडर्मा आहे. कोणतीही बुरशी खाऊ शकते, याला सुपर फंगस म्हणून संबोधल्या गेलेला आहे Agriculture मध्ये. याला सुपर फंगस म्हणजे कोणत्याही प्रकारची बुरशी हे खाऊ शकते, पण याला बुरशीनाशका संग जमत नाही, ह्युमिक ॲसिड संग जमत नाही, किंवा कोणत्याच केमिकल संग जमत नाही, वरखता संग जमत नाही. म्हणून तुम्हाला याचे रिझल्ट येत नाही. ट्रायकोडर्मा टेक्नॉलॉजी फेल करायचं काम हे सगळ्यात मोठं कोणी केलेलं आहे, जे लोक अर्धवट नॉलेज घेऊन जे लोक येतात ना दादा. आता कोण कोण येते इथं नोकरीवर किती जण आहे? हा शेतकरीच आहे ना, आणि मग बिंदास बोल तुम्ही.
शेतकरी.
तुमच्या नात्यात कोणी कृषी सहाय्यक आहे का?
हो, आहे आहे.
आहे का? तुम्हाला सांगतो, मी असे असे कृषी सहाय्यक पाहिलेले आहे माझ्या शेतीच्यात. मी शेतीशाळा घेत जाऊ लोकांच्या, अं, पोकरा नावाचा प्रोजेक्ट होता, पोकरा नावाच्या प्रोजेक्टमध्ये मी शेतीशाळा घेत जाऊ.
बरोबर, आमच्या इथं.
त्यावेळेस असे असे शेतकरी पा कृषी सहाय्यक पाहिलेले आहे ना की शूट करू.